Hi YouTube family, Rani Dahiphale व्हिडिओसमध्ये स्वागत आहे. हे पप्पाच्या शेतामधला गहू आहे.
हे पाय, हे पण मस्तपैकी असा गहू आलेला आहे. पप्पाचा गहू.
ज्यावेळेस मी माझ्या पप्पाकडे गेलेले होते नागझरीला सप्त्यासाठी, त्यावेळेस ह्या शेतामधला व्हिडिओ घेतलेला आहे. पहा किती मस्तपैकी असा गहू आलेला आहे, खूप छान.
हे आहे पप्पाच्या शेतातला गहू.
पहा हे जुंधळे आहेत. मराठवाड्यामध्ये याला जुंधळे म्हणतात, पण विदर्भामध्ये टाळका ज्वारी असे म्हणल्या जाते या ज्वारीला.
पाणी भरपूर झालं शिवाराला, पाणी तुमच्या भरपूर झालं. पाणी तुम्हाला भरपूर झालं, आमच्या इथं नाही पाणी.
या ठिकाणी आम्ही सर्वजण थांबलो होतो. इकडं भुईमुंग पण पेरलेला आहे.
रानाला पाणी असतं काय हो, इथपर्यंत आले भिजत राहिले तीन.
किती मस्तपैकी हे ज्वारी आलेली आहे. आणि हे आहे गावरानी हरभरा. पहा कसा आहे गावरानी हरभरा. शिवम खाण्यासाठी हरभरा घेतलेला आहे शिवमनं. आणि इकडून आहे भुईमुंग, भुईमुंग पेरलेला आहे त्यांनी घरी. हे पहा मस्तपैकी असा इकडं भुईमुंग पेरलेला आहे. सागाची झाडं आहेत आणि डुकरासाठी साईडकडून अशी मॅट लावून घेतलेली आहे त्यांनी. इकडून आहे ते मस्त गावरानी हरभरा.
मस्त आहे की.
हा कसा आहे भुईमुंग हे. हे आहे शेवग्याच्या शेंगाचं झाड.
पहा किती मस्तपैकी शेवग्याला शेंगा लागलेल्या आहेत.
आम्ही शेवग्याच्या शेंगा तोडल्या. ह्या ठिकाणी आत्या तोडत होती. मी आत्यानं जे तोडून दिल्या ते घेत होते. हे आहे गहू, पण हे गहू मागून पेरलेलं आहे खूप उशीरनं.
हे मागून पेरलेला असा गहू आहे शेतामध्ये.
इथं आहे माझ्या आजोबाची समाधी शेतामध्ये. इकडून आंब्याचं झाड आहे.
हे आहे माझ्या आजोबाची समाधी अशी तयार केलेली आहे.
हे अशा शेंगा आत्यानं जे तोडून दिल्या ते ठेवलेल्या होत्या मी.
दमाना.
शेतामध्ये गेल्यास मस्तपैकी या समाधीचे दर्शन घेतले, कारण की बाबाची समाधी ही आम्ही शेतामध्ये केलेली आहे.
आत्या. खालून जातीस का? जाता येते का?
पहा किती छानपैकी गहू आलेला आहे.
नाही.
हे मागून पेरलेला गहू आहे. गुढीपाडवा झाल्यानंतर ही गहू येईल.
हे मागून पेरलेला गहू आहे आणि आता सध्या आहे ओंब्यामध्ये, ते पण दाखवते.
याच्यामध्ये पहिलं त्यांची तूर होती, ही तूर काढून त्यांनी गहू घेतलेला आहे. आणि लवकर पेरलेला गहू पहा, लवकर पेरलेला गहू किती छानपैकी मस्त आता म्हणजे काढायलाच आलेला आहे. चला तर मग बाय.